बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट. कधी पाणी 12 महिने गडावरती आटत नाहीये. म्हणजे पाणी जिरवा पाणी अडवा ही स्कीम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात राबवत होती. की Raigad Killa हे तीर्थस्थान आहे, मंदिरापेक्षा सुद्धा Raigad Killa हा पवित्र किल्ला म्हटला तो म्हणतात जातो पूर्णपणे. रायगडाचं वरचं 100 एकरचं पठार आहे. Raigad Killa घेताना फक्त मोरेकूट डोंगर घेतला होता. ज्याने Raigad Killa बांधला त्या आर्किटेक्टाचं नाव होतं हिरोजी इंदुलकर. रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने घेरलेला आहे, पण कुठचाही डोंगर, कुठची रांग या रायगडाला अटॅच किंवा आपल्या कनेक्टेड पाहायला भेटत नाहीये. कारण की Raigad एक स्वतंत्र आहे. Raigad एका पाशिनापासून तयार झालेला आहे. Raigad एका कमळाच्या कळीसारखा पाहायला भेटतो आणि मानाचा फेटा आणि आपल्या छत्रपतींना मानाचा मुजरा करून म्हणतात, अहो राज, Raigad Killa बांधला जगदीश्वर साक्षीने, राज Raigad Killa बांधला जगदीश्वर साक्षीने. जोपर्यंत राज या आकाशामध्ये सूर्य तारे तडपत राहतील, एकदा खालचा महाद्वार बंद झाला, खाली जाण्याची हिंमत होईल ती त्या पाण्याच्या धारेची आणि गडावरती येण्याची हिंमत होईल सळसळणाऱ्या वाऱ्याची. की Raigad Killa इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस गड जळत होता. वरचं जळून गेलं, राहिल्या फक्त पडक्या इमारती. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा विजय. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या Raigad भूमीमध्ये मी शशिकांत मोरे तुमचं सहर्ष ग्रुपचं स्वागत करतो. Raigad Killa याच्या अगोदर अथवा पाहिला असेल अथवा नसेल, पण Raigad Killa प्रत्यक्षात बघायचं आहे. खरं म्हटलं तर जीवनात प्रत्येक शिवभक्ताने या रायगडाची वारी केली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनासमोर, समाधीसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे. याच्याशिवाय सार्थक दुसरं कुठलंच नाही आहे. तुम्ही Raigad 2360 पायऱ्या गड सर केलात, इथला गाईड घेतलात, माहिती ऐकली, याला महत्व नाहीये. इथलं पावित्र्य राखायचं आहे, इथली माती कपाळणं गरजेचं आहे. Raigad किल्ल्यावरती आपण येत असताना आपण गडावरती कशासाठी येतो तर आपल्या महाराजांच्या पूजा करण्यासाठी. आपली पूजा केव्हा सार्थक होईल? जेव्हा भरलेली बॉटल गडाच्या पायथ्यापासून गडाच्या माथ्यावरती आणून ती गडाच्या पायथ्याला येऊन टाकलं, तुमचं Raigad दर्शन सार्थक झालं म्हणून समजून जायचंय. Raigad किल्ल्यावरती येत असताना आपण फोटो काढत असतो. मी म्हणत नाही काढू नका, काढले पाहिजेत, आपल्या महाराजांची आठवण ठेवली पाहिजे. पण आपल्या छत्रपतींकडे आपण पाठ करून फोटो काढतो, गॉगलवरून सेल्फी काढतो, ही दुर्लक्ष चांगली नाही आहेत. छत्रपती आहेत, त्यांच्यासमोर कधी आपली तुलना होऊ शकत नाही म्हटलं तर बघा, आज रायगडाची सरासरी उंची समुद्र सपाटीपासून 2851 फूट. जेथे गाडी पार्किंग केली गडाच्या माथ्यावरती आलात 1375 फुटावरती आलात. बघा समोर आपण तलाव पाहतोय, या तलावाचं नाव आहे पवित्र गंगासागर तलाव. आज आपल्याला कल्पना करावी लागते की 400 वर्षापूर्वी आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकासाठी काशीवरून गागाभट्ट आले होते. 7 नद्यांचं 7 समुद्रांचं पाणी आपल्या महाराजांच्या राज्याभिषेकासाठी आणलं होतं. ते उर्वरित पाणी या तलावामध्ये सोडलं गेलं होतं, म्हणून याला इतिहासामध्ये पवित्र गंगासागर तलाव म्हटलेलं आहे. दोन वाक्यामध्ये कविता लिहिली होती, गंगा यमुना, गंगा यमुना आणि नर्मदा यांच्या आल्या साऱ्या बहिणी, सप्त नद्यांचा केला महाराजांवरती राज्याभिषेकी, जलह झाले तीर्थांची घर, तयासी नाव गंगासागर, तयासी नाव गंगासागर. हे तलाव 32 फूट तलाव खोल आहे. 12 महिने असणाऱ्या Raigad किल्ल्यावरची लोकांची सोय या पिण्याच्या पाण्याची इथून सोय केली जाते. कधी पाणी 12 महिने गडावरती आटत नाहीये. म्हणजे पाणी जिरवा पाणी अडवा ही स्कीम छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात राबवत होती. आज फक्त म्हटलं जातं पण राबवत कोणी नाही आहे. आजही याच तलावातलं खालच्या 2 गावांना पाणी पुरवठा तलावातून केला जातो. म्हणजे पाणी जिरवा पाणी अडवा ही स्कीम जर आज राबवली असती तर गडाच्या पायथ्याला असणाऱ्या लोकांना पाणी कधी कमी पडलं नसतं म्हटलं जातं. बघा समोर आपण समोर मनोरे पाहतो काय, याला इतिहासामध्ये सप्ते मनोरे. कल्पना करावं 400 वर्षापूर्वीचं वैभव. याला आतून जर का मखमली पैठणी कापड, काव दिव्यांचे दिवे आणि मशिदीचा उजेड आपल्या डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करावं. जर त्या वैभवामध्ये आज जर 7 मजले आपल्या डोळ्यासमोर बघायला भेटलं असतं तर 400 वर्षापूर्वीच्या वैभवामध्ये आज आपण कसे दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती म्हटलं तर. बघा हे 7 मजली त्या काळामध्ये होते, आज फक्त आपल्याला 2-2 3-3 मजली बघायला भेटणार आहेत. त्या काळामध्ये महाराजांनी 7 मजले बनवले होते. पण आता आपण सर्व मिळून या रायगडासाठी काहीतरी करण्याची वेळ आलेली आहे. आणि Raigad किल्ल्यावरती असे काही मनोरे असतील, वरती छेद असेल, आपण सर्व शिवभक्तांना एकत्र मिळून Raigad किल्ल्याचं वरचं स्ट्रक्चर उभं केलं पाहिजे. कारण की Raigad Killa हे तीर्थस्थान आहे. मंदिरापेक्षा सुद्धा Raigad Killa हा पवित्र किल्ला म्हटला तो म्हणला जातो पूर्णपणे. म्हणून त्या काळामध्ये सप्ते मनोरे एकावरती एक 7 मजले होते. याला पहिल्या स्तंभाला विजयस्तंभ. त्या काळामध्ये आपल्या महाराजाने या स्वराज्यामध्ये एखादा गडकिल्ला जिंकला तर 7व्या इमारतीवरती एक मोठा ध्वज फडकवलायचा, म्हणून त्या स्तंभास विजयस्तंभ. साईडला आपण एक स्तंभ पाहतोय, या स्तंभाला म्हटले गेलेलं आहे सप्ते मनोरे. अहो महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातील स्त्रिया सायंकाळी किंवा सकाळी थंडगार हवा खायची असेल तर त्या सप्ते मनोरे थंड हवा खायच्या, म्हणून त्याला इतिहासामध्ये म्हटलेलं आहे आपण सप्ते मनोरे म्हणतो बघा पूर्णपणे. आजही रायगडाचं वरचं सेक्टर 100 एकर मध्ये आहे, पायथ्यापासून गड 1200 एकर मध्ये आहे. रायगडाला जर आपण पाहिलं चारी बाजूने तर रायगडाला चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगाने घेरलेला आहे, पण कुठचाही डोंगर कुठची रांग या रायगडाला अटॅच किंवा आपल्या कनेक्टेड पाहायला भेटत नाहीये. कारण की Raigad एक स्वतंत्र आहे. Raigad एका पाषाणापासून तयार झालेला आहे. Raigad एका कमळाच्या कळीसारखा पाहायला भेटतो, कारण की एखादं गुलाबाचं फूल एका कळीपासून तयार होतं, तसं Raigad हा एका खडकापासून तयार निर्माण डोंगर झालेला आहे बघा. म्हणून महाराजाने 15 मे 1656ला रायरीहून या रायगडाचं नामकरण केलं. म्हणजे रायगडाचं मूळचं नाव रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर प्रामुख्याने जावळी खोऱ्यामध्ये मोडला जायचा. जावळी खोरं स्टार्ट कुठे होतं? रायगडाच्या दक्षिणेला प्रतापगड किल्ला, प्रतापगडाच्या पायथ्यापासून रायगडाच्या उत्तरेला कोकण दिवा, जो खालचा संपूर्ण भूभाग फिरलो, या भूभागाला जावळीचं खोरं, जावळी एवढी दाट जंगल होतं की या जावळी खोऱ्याची म्हण रचली गेलेली आहे की आपल्या केसातील ऊ किंवा किडा जर का आपण अस्वल पाहिले असेल, त्या अस्वलीच्या केसामध्ये सोडून ऊ सापडू शकेल, पण या जंगलामध्ये दोन देहाचा मोकळ बलाढ्य ती सोडणं तरी तो भेटू शकत नव्हता. असे दाट जंगल होतं होतं मात्र आदिलशाकडे. पण आदिलशाने एक जावळीचा मोर्या मराठी सरदार होता, हा आदिलशाकडे चाकरी करायचा आणि त्याच्या ताब्यामध्ये हा रायरीचा डोंगर होता. आपल्या महाराजांची पहिली राजधानी राजगड, वेल्हा तालुका, पुण्यामध्ये आला. मग ती राजधानी असताना ही राजधानी का? कारण की राजांचं स्वराज्य एवढं लागलं, राजांच्या रयतेमध्ये माणसं एवढं लागली, म्हणून राजगड गड अपुरा पडू लागला. म्हणून जावळीच्या मोऱ्यांना एक पत्रव्यवहार केला की मोरे, तुम्ही मराठी सरदार आहात, तुम्ही स्वराज्यामध्ये या, आपण दोघं मिळून स्वराज्य निर्माण करू. पण मोरे फार उर्मिष्ट आणि गर्विष्ठ असल्यामुळे त्या पत्राचा उलटा जबाब लिहिला. मोरेला असं वाटलं की त्या काळचा बादशाह आदिलशाह असेल, त्याला जर तो जर माझ्यासोबत असेल तर माझी बराबरी कोण करणार, या भ्रमामध्ये राहिला आणि आपल्या महाराजांना त्याने उलट पत्र लिहिलं. मोरे लिहितोय, तुम्ही स्वतः राजे समजून घेणारे कोण? आपणास राज्य तिथले कोणी, आपण झालात केव्हा राजे? याल जावळी तर जाल गवळी, उदयाचा असेल तर राजाच्या देखील तुमच्यासाठी दारुगोळा तोफखाना सज्ज आहे. म्हणजे एक युद्धाचं चॅलेंज दिलं. महाराजांनी 150 मावळे घेतले, जावळी मध्ये आक्रमण केलं. या आक्रमणामध्ये चंद्रराव मोरे, धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे हा प्रतापगडाच्या पायथ्याशी वध झाला. आपल्या भावाचा वध पाहिला, चंद्रराव मोरे घाबरला, अन्यथा आपला भाऊ देऊ शकतो. मग जावळी सोडली, रायरीच्या पायथ्याशी लपून बसला. महाराजांनी मोऱ्याचा पाठलाग रायरीच्या पायथ्याशी केला. मोरे राजांना 3 एप्रिल 1656ला महाराजांनी रायरीला पूर्ण वेढा दिला. पण राजांचा नियम होता, जेव्हा मोरे राजांना शरण आला तेव्हा राजांचा नियम असायचा, जो रयतेशी स्वराज्याची शरण येईल त्याला राजे कधी मरण देत नव्हते. राजांच्या सोबत मोरोपंत पिंगळे पंतप्रधान. राजाने पंतांना विचारलं, का हो पंत, तुम्ही आम्हाला रायरीमध्ये हीच का रायरी? पंत म्हणतो, हो राजा, आपण पाहतो रायरी म्हटलेलं आहे. राजाने पायथ्यावर रायरीला पाहिली आणि रायरीने राजाला पाहिलं आणि राजांच्या तोंडून काही रायरीविषयी उद्गार वाक्य बाहेर पडले की सोबत असणाऱ्या पंतांना म्हणतो की पंत, राजा खासा जाऊनी पाहता गड बहुत चकोट, चौतर पहा गडाचे कडे तासल्याप्रमाणे, गाव दीडगाव उंच, प्रचंड काळी कड्यावरती गवत सुद्धा उगवत नाही, दोंडा तासीवैकच आहे, दौलताबादपेक्षा रायरी ही दशगुणी उंच आहे. ऐसे देखून राजे संतुष्ट होके बोलले, तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे सिंहासन आणि सिंहासन म्हणजे राजधानी. 15 मे 1656ला रायरीहून रायगडाचं नामकरण केलं. पहिली राजधानी राजगड आणि दुसरी राजधानी Raigad. ही दुसरी कॅपिटल राजधानी आपण पाहतो बघा पूर्णपणे. रायगडाचं वरचं 100 एकरचं पठार आहे. Raigad Killa घेताना फक्त मोरेकडून डोंगर घेतला होता. ज्याने Raigad Killa बांधला त्या आर्किटेक्टाचं नाव होतं हिरोजी इंदुलकर.
Raigad बांधण्यासाठी 14 वर्ष लागली. 56ला सुरुवात केली, 70ला गडाचं बांधकाम पूर्ण झालं, Raigad बांधून पूर्ण झाला. मग 14 वर्षामध्ये आपल्या कलाकाराने इंजिनियर Raigad Killa बांधावं काय, तर 350 इमारती, 11 तलाव आणि 84 पाण्याच्या टाक्या. Raigad पूर्ण बघायचा असेल तर 3 दिवसाचा कालावधी सुद्धा आपल्याला कमी पडतो पूर्णपणे म्हटलं तर पूर्णपणे. Raigad बांधून पूर्ण झाला, महाराज 70ला गडावरती आले आणि हिरोजीना दरबारामध्ये बोलवून घेतलं आणि हिरोजीना विचारलं गेलं, तुम्ही तर Raigad उभारलात, तुम्ही तर सोन्याची नगरी बांधलीत, मग Raigad किल्ल्याचं आम्हाला गॅरंटी पत्र काय देऊ शकाल? तुम्ही जे बांधकाम केलेलं आहे या बांधकामाचे आम्हाला गॅरंटी पत्र काय देसाल? हिरोजी इंदुलकर 18 पकड दरबारामध्ये उभे असतात आणि मानाचा फेटा आणि आपल्या छत्रपतींना मानाचा मुजरा करून म्हणतात, अहो राज, Raigad Killa बांधला जगदीश स्वराज साक्षीने, राज Raigad Killa बांधला जगदीश स्वराज साक्षीने. जोपर्यंत राज या आकाशामध्ये सूर्य तारे तडपत राहतील, एकदा खालचा महाद्वार बंद झाला, खाली जाण्याची हिंमत होईल ती त्या पाण्याच्या धारेची आणि गडावरती येण्याची हिंमत होईल सळसळणाऱ्या वाऱ्याची. आजही जरी महादरवाजा बंद झाला आणि पाठीमागचं रोपे बंद झाला तर गडाखाली जाईल ते पाणी आणि गडावरती फक्त हवा. म्हणजे 400 वर्षापूर्वी दिलेलं हिरोजीने गॅरंटी पत्र आजही आपल्याला महादरवाजापाशी पाहायला भेटतंय. म्हणजे आजकालच्या सिव्हिल इंजिनियरला लाजवेल असं 400 वर्षापूर्वी हिरोजीने आजही बांधकाम आपल्याला बघायला भेटतं पूर्णपणे म्हटलं तर बघा. आज Raigad पाहतेवेळी याच्यावर छत बघायला भेटत नाहीये. याच्यावर छत काय असेल त्या काळामध्ये, 400 वर्षापूर्वी महाराजांचं वैभव त्या काळामध्ये असेल कसं याची कल्पना सुद्धा करू शकत नाहीये. अहो याच भिंतीवरती छत होतं, सागाची लाकडं, वरतून मातीची कवळं उतरते नदीची, याला आतून मखमली पैठणी कापड, काव दिव्यांच्या दिवे आणि स्मशानीचा उजेड. कल्पना करावं 400 वर्षापूर्वीच्या वैभवामध्ये आज आपण कसे दिसलो असतो याची कल्पना सुद्धा केली नसती म्हटलं तर बघा. परंतु मुळात या महाराष्ट्रातले गडकिल्ले बघा, या मराठ्यांचे गडकिल्ले बघा, अशा भग्न अवस्थेमध्ये बघायला भेटणार आहेत. तुम्ही राजस्थानचे गडकिल्ले बघाल तर सुरक्षित आणि तंदुरुस्तीमध्ये बघायला भेटत आहेत. त्याचं एकमेव कारण तिथले राजपूत होते, शरण गेले, झुकले वाकले म्हणून गडकिल्ले तसे राहिले. मराठ्याने इंग्रजांना अखेर परण लढा दिला होता, म्हणून तर मराठ्यांचे शेर आहेत, रात्रीच्या अंधाराला घाबरत नाहीये, या उजेडाची साथ आहे, मोडेल पण वाकणार नाहीये. ही खरी मराठ्याची जात आहे. जे झुकले वाकले त्यांचे गडकिल्ले तसे राहिले, ज्यांनी आयुष्यभर लढा दिला त्यांचे मात्र गडकिल्ल्यांची अशी अवस्था पाहायला भेटते. 10 मे 1818ला इंग्रजांचे 2 अधिकारी कर्नल बोथर, मेजर हॉल या 2 ब्रिटिशांनी रायगडला चारी बाजूने घेरला आणि रायगडाच्या पाठीवर पोटल्याचा डोंगर आहे, या पोटल्याच्या डोंगरावरून लांब पल्ला तोफा चढवला गेला आणि महाराजांचा दारुगोळा अटॅक झाला. एवढा भीषण अटॅक झाला की Raigad Killa इतिहासाच्या नोंदीप्रमाणे 11 ते 12 दिवस गड जळत होता. वरचं जळून गेलं, राहिल्या फक्त पडक्या इमारती. आता आपण जाऊया बालेकिल्ला. बालेकिल्ला म्हणजे काय, तर किल्ल्यामध्ये किल्ला असतो, याला आपण बालेकिल्ला म्हणतो. त्या बालेकिल्ल्यामध्ये जाऊन माहिती घेऊया. पण जाण्यापूर्वी नक्की सांगावं असं वाटतं की ज्यांच्यामुळे स्वराज्य घडलं, ज्यांच्यामुळे हे गडकिल्ले घडले, नाही विसरलं पाहिजे त्या राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांना. जिजाऊ जर आपण जन्माला नसते आल्या, जर का जिजाऊ आपण जन्माला नसते आल्या तर अंगणापुढे दिसले नसते आम्हा तुळस. आणि खरोखर राज आणि खरोखर राज आपण जन्माला नसता आलात तर आमच्याच घराच्या बाजूला आहेत. अहो ती मोठमोठी मंदिर, त्या मंदिरात दिसते नसते आम्हाला का जिथे उंच उंच कळस दिसते नसते का जिथे उंच उंच कळस. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.